नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, काल भव्य दिव्य अकलूजकरांचं सहकार महर्षी केसरीचं ओपनचं जंगी मैदान पार पडलं आणि मित्रांनो, या मैदानात प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला तो म्हणजे आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर आणि मित्रांनो, त्याच्याबरोबर पळाला करोंदेकरांचा चिक्या. तर मित्रांनो, आपल्या हिंदकेसरी बकासूरने दोन मैदानात गुलाल घेऊन काल कमबॅक करत मित्रांनो, अकलूजकरांच्या मैदानात प्रथम क्रमांक केला. तर मित्रांनो, आता आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूरचं पुढचं नियोजन काय आहे आणि मित्रांनो, नक्की कोणत्या मैदानात आपल्याला आता बकासूर पळताना दिसणार आहे, त्याचीच अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि मित्रांनो, व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, काल झालेल्या अकलूज मैदानात प्रथम क्रमांकाचा मानकरी दशम हिंदकेसरी बकासूर आता मित्रांनो पुढच्या कोणत्या मैदानात पाहणार आहे ते पाहूया. तर मित्रांनो, 9 फेब्रुवारी 2025ला भव्य दिव्य असं अजितदादा केसरीचं ओपनचं जंगी मैदान पार पडणार आहे आणि मित्रांनो, या स्पर्धेचे ठिकाण धनगर वस्ती मैदान, उरळी देवाची, तालुका हवेली. आणि मित्रांनो, या मैदानात प्रथम क्रमांक 2,01,000, द्वितीय क्रमांक 1,51,000, तृतीय क्रमांक 1,21,000, चतुर्थ क्रमांक 1 लाख, पंचम क्रमांक 71, सहावा क्रमांक 51, सातव्या क्रमांकाला 31 आणि मित्रांनो, आठव्या क्रमांकाला 21,000 असं बक्षीस आहे. आणि मित्रांनो, फायनलला राहणाऱ्या सर्व गाडी ड्रायव्हरांना चांदीची गदा देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, या भव्य दिव्याच्या ओपनच्या जंगी मैदानात मित्रांनो, आपल्या सर्वांचा लडका दशम हिंदकेसरी बकासुरा मित्रांनो आपल्याला 100% पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, आपण आपल्या दशम हिंदकेसरी बकासुरला या मैदानासाठी शुभेच्छा देऊया.